शेतकऱ्यांसाठी सरकारचे पॅकेज शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सविस्तर माहिती पहा अवकाळी ग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटींची मदत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केली सहा पूर्णांक छप्पन्न शतांश लाख वंचित शेतकऱ्यांना देणार कर्जमाफीचा लाभ पाच हजार आठशे कोटींची तरतूद संपूर्ण मदत ही चव्वेचाळीस हजार कोटींची असणार आहे यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार पहा राज्यात जानेवारी ते ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना कोटी रुपयांची मदत दिली जाईल कर्जमाफी पासून वंचित सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना ही योजनेचा लाभ दिला जाणार असून त्यासाठी पाच हजार आठशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपयाऐवजी वीस हजार रुपये बोनस दिला जाईल शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्स चे करण्यात येईल अशा घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्या आहेत अवकाळी ग्रस्तांना एक हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांपैकी तीनशे कोटी रुपयांचे वाटप आधीच केले आहे धान उत्पादकांना हेक्टरी वीस हजार रुपयांचा बोनस हा दोन हेक्टर पर्यंत दिला जाणार असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत पंच्याऐंशी पूर्णांक साठ शतांश लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्याने एक हजार सातशे वीस कोटी रुपये टाकले नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऑकान प्रेस करा धन्यवाद